छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा अपमान केल्याप्रकरणी आणि इतिहास संशोधक आणि अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी अखेर प्रशांत कोरटकर अटकेत आलाय. या प्रकरणात कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं आज कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सरकारी पक्ष आणि इंद्रजित सावंत यांचे वकील असीम सरोदेंकडून सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती, पण कोर्टानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या सुनावणीवेळी कोर्टात नेमकं काय घडलं? महिन्याभरापासून कोल्हापूर पोलिसांपासून पळ काढणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोर्टात कसा घाम फुटला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. चोवीस मार्चला म्हणजेच सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरला तेलंगणातून ताब्यात घेतलं. त्यानंतर पंचवीस तारखेला म्हणजे आज सकाळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आणून त्याची प्राथमिक चौकशी केली. मग त्याचा रिमांड रिपोर्ट बनवला आणि अटकेची प्रक्रिया पूर्ण केली. त्यानंतर वैद्यकीय चाचणी करून झाल्यानंतर प्रशांत कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी सुरुवातीला आरोपी म्हणजेच प्रशांत कोरटकरच्या बाजूनं सौरभ घाग यांनी कोर्टात युक्तिवाद केला. यावेळी ते नेमकं काय म्हणाले पाहूयात. सौरभ घाग यांनी सुरुवातीला कोल्हापूर पोलिसांच्या तपासावरच ताशेरे ओढले. कोरटकरवर मीडिया ट्रायल केला जातोय, त्याच्या अटकेची काहीच गरज नव्हती. याशिवाय अटकेआधी पोलिसांनी आरोपीला नोटीस देणं आवश्यक होतं, पण कोल्हापूर पोलिसांनी तसं केलेलं नाही. याशिवाय फिर्यादीनं एक व्हिडिओ आधी व्हायरल केला. कोरटकर हे पत्रकार आहेत, त्यांना सर्व माहिती आहे, त्यामुळे त्यांनी सायबर सेलला जाऊन तक्रार दाखल केली आणि त्यांच्या तक्रारीनंतर इंद्रजित सावंतांनी कोल्हापूर पोलिसात तक्रार नोंद केली. शिवाय मुंबई हायकोर्टात हे प्रकरण सुरू असताना प्रशांत कोरटकर यांना अटक कशी करण्यात आली असा सवाल सुद्धा कोरटकरांच्या वकिलांनी उपस्थित केला. याशिवाय कोरटकरला झालेली अटक बेकायदेशीर आणि नियमबाह्य असल्याचा युक्तिवाद सुद्धा त्यांनी कोर्टासमोर केला. शिवाय आमचा जामीन अर्ज अजूनही पेंडिंग आहे, हा मीडिया ट्रायल आहे, कोठडीची गरज नव्हती, माझा आवाज मी बदलणार नाही, मी कधी येऊ पोलीस स्टेशनला असं आपण नागपूर पोलीस स्टेशनला कळवून सुद्धा पोलिसांनी आपल्याला बोलावलं नाही असं कोरटकरांच्या वकिलांनी आज न्यायालयासमोर मांडलं. तर तिकडे असीम सरोदेंनी इंद्रजित सावंत यांची बाजू कोर्टात मांडली. यावेळी सरोदेंनी कोरटकरच्या सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. आरोपीला अटक करायची असेल तर एक्केचाळीस नोटीस यावर आरोपीचे वकील बोलत होते, पण ही केस अपवाद आहे, त्यामुळे इथे आरोपीला अटकेची कल्पना देण्याची गरज नव्हती. तरी सुद्धा आरोपीच्या पत्नीला मात्र याबाबत पूर्ण कल्पना होती. कोल्हापूर पोलिसांनी केलेली अटक ही बेकायदेशीर नाही. जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झाल्यापासून आरोपीनं कोणत्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही. जो आरोपी समोर उपस्थित नाही, तो कुठे आहे हे माहिती नाही, त्याला पोलिसांनी कसं बोलवायचं? तो मिस्टर इंडियासारखा गायब झाला, त्यामुळे आता त्याच्या आवाजाचे नमुने शास्त्रोक्त पद्धतीनं तपासायचे आहेत. त्यासाठी कोरटकरची सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी असं असीम सरोदेंनी आज कोर्टात म्हटलंय.
तर तिकडे सूर्यकांत पवार यांनी सरकारी वकील म्हणून युक्तिवाद केला. यावेळी त्यांनी प्रशांत कोरटकरवर गंभीर आरोप केले. गुन्हा दाखल केल्यानंतर मोबाईल जमा करण्यासाठी हजर राहावं असं हायकोर्टानं सांगूनही कोरटकर हजर का राहिले नाहीत असा सवाल त्यांनी उपस्थित केला. कोरटकर यांनी मोबाईलमध्ये छेडछाड केली आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार झालाय. त्यानं मोबाईलमधला डेटा डिलीट केल्याचा संशय आहे. त्यामुळे त्यानं डेटा का डिलीट केला याचा तपास करायचा आहे. त्यानं रात्री कॉल केला तेव्हा त्याच्यासोबत कोण कोण होतं हे सुद्धा शोधायचं आहे. आरोपी कुठे होता, तो कुठे कुठे फिरत होता हे शोधायचं आहे. कोणत्या गाडीनं त्याने साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास केला, त्याला गाडी कोणी दिली, त्याला नागपूरमध्ये कुणी मदत केली, तपास अधिकाऱ्यांना नागपूरमध्ये जाऊन तपास करायचा आहे. त्यासाठी त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी सरकारी वकिलांकडून सुद्धा करण्यात आली. शिवाय अटकेआधी आरोपीच्या पत्नीला अटकेची कल्पना होती असा युक्तिवाद सुद्धा सरकारी वकिलांनी यावेळी केला. तरी तीनही वकिलांचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तरी आता या तीन दिवसात पोलीस काय तपासणी करणार आहेत याविषयी सरकारी वकील सूर्यकांत पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. ते म्हणतात, पंचवीस फेब्रुवारीला इंद्रजित सावंत यांना केलेला फोन हा कोरटकर यांचा होता हे सिद्ध करण्यासाठी कोल्हापूर पोलीस व्हॉइस सॅम्पलिंग करणार आहेत. कोरटकरने त्याच्या मोबाईलमधील डेटा फॉर्मॅट कधी आणि का केला याचा सुद्धा शोध घेतला जाणार आहे. पंचवीस फेब्रुवारी ते चोवीस मार्च या काळात प्रशांत कोरटकर कुठे होता? एक महिना कोरटकर कोणाच्या मदतीने फरार झाला होता? कोरटकर याने महापुरुषांबाबत केलेलं वक्तव्य समाजात तेढ निर्माण करणारं आणि शांतता भंग करणारं होतं हे कोल्हापूर पोलिसांना आता सिद्ध करून दाखवावं लागणार आहे. आणि विशेष म्हणजे तपास जर या तीन दिवसात पूर्ण झाला नाही तर कोल्हापूर पोलीस अधिकची कोठडी मागू शकतात असं सुद्धा सूर्यकांत पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय. त्यामुळे आता कोल्हापूर पोलिसांचा तपास पुढे कुठल्या दिशेनं जातोय आणि यात आणखी काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी याविषयीची आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.